घाबरू नका, काळजी घ्या, अंतर ठेवा, सुरक्षित राहा. आ. काय रे आप्पा, कोण कुणाला घाबरू नका म्हणतंय? आ? मला पण कळू दे ना जरा. आ. अहो नाना, अहो तो एच एम पी व्हीचा विषाणू जगात सगळीकडं धुमाकूळ घालायला लागलाय ना. चीनमधून तो सगळीकडेच पसरायला लागलाय. म्हणून मग सरकारी अधिकारी, मंत्री, संत्री, वृत्तपत्रवाले, चॅनेलवाले काळजी घ्यायला सांगतायत. भारत सरकारच्या आरोग्य मंत्रालयानं पत्रक जारी केलंय आणि सांगितलंय की घाबरू नका. अरे बाप रे, म्हणजे नव्या वर्षात हा नवा विषाणू त्रास देणार असं दिसतंय. पुन्हा एकदा त्या कोरोनाच्या वर्षांसारखं दोन हजार एकवीस बावीस सारखं घरात लपून बसावं लागणार का काय? आ अरे देवा. उ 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 उ. अरे बाप्पा, तू नुसताच हु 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 काय करतोयस? आ काहीच कळत नाही तुझं बोललेलं, नुसताच हु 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 हुप्प्यासारखा करतोयस तू. आ
हु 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 हु.
अरे बाप्पा, तोंडावरचा तो मास्क काढ की रे. आ मास्कमुळं काहीच कळत नाहीये तुझं बोलणं. काढ बरं लवकर तो मास्क. आ चल.
अरे मला म्हणायचंय, काय हे चिनी आपल्या मागं लागलेत रे सगळ्या जगाच्या. आ त्या कोरोनातून जरा बाहेर पडलो, जरा तेवीस चोवीस दोन वर्ष जरा बरी गेली, तोपर्यंत पुन्हा हा नवा विषाणू या चिन्यांनी सगळ्या जगात सोडला. अरे या चिन्यांना जरा खाणं पिणं आवरता येत नाही का रे? अ काहीही घाण खातात आणि त्या चिन्यांच्या घाण वागण्याची फळं सगळ्या जगाला भोगावी लागतात.
अरे बाप्पा, अरे घाबरू नकोस रे त्या नव्या विषाणूला. अरे असे विषाणू येतील जातील, आपण मात्र खंबीर राहायचं. हा आपण खंबीर असलो की मग असले कोरोना काय आणि एच एम पी टी काय आणि बी टी काय, अरे कितीही येऊ देत. हा अरे बाप्पा, अरे घाबरून कसं चालेल? हा, आपण जर घाबरायला लागलो तर मग चिंतेचं सावट वाढतच जाईल ना. त्यापेक्षा जे काही उपाय आहेत, प्रतिबंधक उपाय आहेत, ते आपण करायला काय हरकत आहे? कसं नाही का?
हे बाकी बरोबर आहे तुझं आप्पा. अरे मुळात आपल्या भारतीयांची प्रतिकार क्षमता चांगली दणदणीत आहे, त्यामुळं चिन्यांसारखं आपण काही पटापटापटा किड्या मुंगीसारखं मरणार असं वाटत नाही. पण तरीही काळजीही घ्यायलाच हवी, नाही का?
बरोबर, गाफील राहायचंच नाही, सदैव अटेन्शन मध्ये राहायचा. अगदी बरोबर. बऱ्याचशा तज्ज्ञांचं, डॉक्टरांचं म्हणणं आहे की हा जो विषाणू आहे तो यापूर्वीही बरेचदा हल्ले करून गेलेला आहे. भारतात सुद्धा किंवा जगभरामध्ये या विषाणूच्या हल्ल्याच्या केसेस सापडलेल्या आहेत आणि तो काही फारसा त्यामुळं प्रभावी ठरणार नाही किंवा धोकादायक ठरणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. एकदम झकास.
देव करो आणि तसंच हो, म्हणजे याचा प्रादुर्भाव आपल्या इथं व्हायला नको. हा कसं?
बरोबर. आपल्या सरकारनं सर्व पद्धतीनं काळजी घ्यायला सुरुवात केलेली आहे. हां, म्हणजे वैद्यकीय उपचार, वैद्यकीय तपासण्या हे सर्व सुरू झालेलं आहे. प्रामुख्यानं सर्दी, खोकला यावरती आपण लक्ष द्यायला हवं. लहान मुलांची काळजी घ्यायला हवी. हा, सर्दी खोकल्याची लक्षणं दिसताच तपासण्या व्हाव्यात.
अगदी बरोबर. हलका ताप, सर्दी, खोकला ही प्राथमिक लक्षणं दिसताच तपासण्या करायला हव्यात. अ या विषाणूचा प्रसार जेवढ्या लवकर रोखता येईल तेवढ्या लवकर रोखण्याचे प्रयत्न सगळं पातळीवर व्हावेत.
अरे बाप्पा, अरे शास्त्रज्ञांच्या मते हा नवीन विषाणू नाहीये. याची ओळख तेवीस वर्षापूर्वी दोन हजार एक मध्ये झालेली होती. बरोबर. अरे काही शास्त्रज्ञांच्या मते तर एकोणीसशे अठ्ठावन्न मध्येही हा पसरलेला होता सर्वत्र. हा, अरे हिवाळा आणि वसंत ऋतूमध्ये या विषाणूचा संसर्ग होण्याचा धोका जास्त असतो आणि त्याचा प्रभाव तीन ते पाच दिवस राहतो हे लक्षात ठेवा बर का. हा, थोडक्यात काय तर काळजी घ्यायची पण घाबरायचं नाही. हा, बरोबर. कुणी अफवा पसरवत असेल तर पसरवू द्यायच्या नाही. सरकारी पातळीवरून ज्या बातम्या येत आहेत त्या गृहीत धरायच्या.
बाकी आपलं रक्षण करता आपला प्रभू आहे, त्यामुळं घाबरायचं नाही.
अजिबात नाही.